बीड कारागृहात जेलरने कैद्याकडून गाडी धुवून घेतल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. बीड जिल्हा कारागृहातील एक व्हिडिओ सध्या व्हायरल होत असून बीड जिल्हा कारागृहात कारागृह अधीक्षक पेट्रस गायकवाड यांचे खासगी वाहन एका कैद्याकडून धुतले जात असल्याचं समोर आलं आहे. सचिन कृष्णार्थ कदम हे कैदी एका गंभीर गुन्ह्यात 10 वर्षाची जिल्हा कारागृहात शिक्षा भोगत आहेत. हा व्हिडिओ आज मंगळवार दिनांक 9 सप्टेंबर रोजी दुपारा 12 वाजल्यापासून हा व्हिडिओ व्हायरल झाल्याचे समोर आले आहे. याच कायद्याकडून कारागृह अधीक्षकांची गाडी धुतली जात आहे. शिवाय हा कैदी कारागृहाच्या परिसरात मुक्त संचार देखील करत असल्याचे या व्हिडिओमध्ये दिसत आहे. RTO विभागाकडून घेतलेल्या माहितीनुसार MH 27 BV 9517 ही गाडी कारागृह अधीक्षक पेट्रस गायकवाड यांच्या मालकीची आहे. 2021मध्ये या कारचा इन्शुरन्स संपलेला असताना देखील ही गाडी रस्त्यावर फिरते आहे. हीच खाजगी गाडी या कैद्याकडून धुवून घेतली जाते. बूट पॉलिश, भांडे घासणे आणि कपडे धुवून घेणे हे असे वैयक्तिक काम कैद्याकडून कारागृह अधीक्षक करून घेत असल्याची माहिती समोर आली आहे. मात्र 2 दिवसापूर्वीच कारागृह परिसरातील मोठमोठ्या झाडांची कत्तल केल्याने गायकवाड वादात सापडले आहेत. या प्रकरणाचा विभागीय कारागृह उपमहानिरीक्षकांकडून आढावा घेण्यात आला. आता यानंतर खाजगी गाडी धुवून घेण्याचा प्रकार समोर आला आहे. कारागृह अधीक्षक एखाद्या कैद्याकडून वैयक्तिक कामे करून घेत असेल तर ते कायद्याने उल्लंघन आहे. अशा प्रकरणात तुरुंगात कायदा आणि तुरुंग नियमानुसार फौजदारी गुन्हा किंवा शिस्तभंगानुसार निलंबन, बडतर्फी किंवा इतर शिक्षा होऊ शकतात. हे नियम कैद्याच्या हक्काचे संरक्षण करण्यासाठी आणि तुरुंग प्रशासनात पारदर्शक राखण्यासाठी तयार करण्यात आलेले आहेत. मात्र कारागृह अधीक्षक यांनी कैद्यांकडून स्वतःचे खाजगी वाहन धुवून घेतल्याचा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल झाला आहे.